चला धामणे साहेब, या या, करा सुरुवात.
जय हरी माऊली.
फोटो सोडून घ्या, एक जण सोडून घ्या, काहीच उपयोग नाही.
महाराष्ट्राला पंढरपूर वारीचा पालख्या महाराष्ट्रात निघाल्या आहेत, सर्वीकडे रिंगण होत आहे. पण चंद्रभागेला आणि इंद्रायणीला प्रश्न पडला, गोदामाईच्या अंतरंगात, गोदामाईच्या काठावर नाशिक नगरीमध्ये एक छंदिष्टांची वारी निघाली आहे. आज आठ वर्षापूर्वी एक प्रसाद देशपांडे नावाच्या व्यक्तीला स्वतःचा छंद जोपासता जोपासता अनेक छंदिष्टांना एकत्र मोठ बांधून अनेकांच्या छंदिष्टांचा अभ्यास करत नाशिक पासून तो मुळा मुठेच्या काठावरती पुण्याच्या नगरीमध्ये या छंदिष्टांचं प्रदर्शन भरवलं, याचा महाराष्ट्राला अभिमान आहे. तुम्ही एक एक वेगवेगळे व्यक्तिमत्व आणि एक एक व्यक्तिमत्वांनी तुमचे छंद वेगवेगळे जोपासले आहेत, ते अभ्यासपूर्वक आहेत आणि खरोखरच या महाराष्ट्राला याचा अभिमान आहे. आज आपण देश परदेशात जातो, ह्या छंदिष्टांना तिकडच्या सरकारने राजप्रधान म्हणून इतकं प्राधान्य दिलेलं आहे, त्या बाबतीत आपण मागं आहोत. केळकर संग्रहालयचा अभ्यास आपल्याला पाठ्यपुस्तकात होता आणि त्यावेळेला कळालं की छंदिष्ट म्हणजे काय असतं, छंदिष्टाकडे कसं पाहिलं पाहिजे एक अभ्यासू वर्गाने. आणि खरोखरच आज बोलता बोलता आठ वर्ष झालेत आणि तीर्थरूप निवासस्थानी अनंतराव कुलकर्णींच्या घरी अतिशय सुंदर असा तुम्ही वर्धापन दिन साजरा केला. खरोखरच नाशिकचा इतिहास ज्या वेळेला लिहिला जाईल त्यावेळेला त्या नाशिकच्या इतिहासात छंदिष्टांच्या सोनेरी अक्षरात ही गोदामाई नाव लिहिल की काहीतरी जगायचं म्हणून जगणारे सगळेच जगतात, मरण येतं त्यावेळेला मरायचं, श्वास येतो म्हणून श्वास घ्यायचं, पण आमचं जीवन काहीतरी वेगळं आहे असं तुम्ही जगताय आणि तुम्ही वाहून नाही गेले, एका सुंदर छंदासाठी तुम्ही तुमचं आयुष्य वाहून घेतलाय, याचा गोदामाईला अभिमान आहे. लवकरच तुमचा एक एक छंद असं उत्तुंग भरारी हो आणि अख्ख्या महाराष्ट्राने शिकलं पाहिजे की नाशिककरांकडून शिका की छंद जोपासले कसे पाहिजे, छंदिष्टांचा ग्रुप कसा सांभाळला पाहिजे, कसं जोपासलं पाहिजे. एक छंदिष्ट दुसऱ्या छंदिष्टाच्या पाठीवरती शब्बासकीची थाप देतो, त्याचा छंद वर्ग वाढण्यासाठी मदत करतो, त्याला प्रोत्साहन करतो, असा हा छंदिष्टाचा वर्ग, याचा गोदामाईला अभिमान आहे. जय हरी माऊली.
संस्कृत आमची संस्कृती टिकवतो आहे हे पण सांगा.
जय हरी जय. माऊली.
आणि लवकरच मोसम नदीच्या काठावरती आपलं पुढचं प्रदर्शन होत आहे.
शूटिंग चालू आहे.
क्या बात है, वा वा.
बागड्यांचा ऊर भरून आलेला आहे आणि ते म्हणतात ही संस्कृती मोसम नदीच्या काठावरती ज्या शाळेचा मी संचालक.